मित्रहो नमस्कार, मी rineshranjan आज आपल्या पुढे एक नवीन विषय घेऊन आलो आहे. तर जास्त विलंब न करता विषयाला सुरुवात करूया. माझी एकच नम्र विनंती आहे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. आणि विषय आहे मित्र हो, ओबीसी कसे अडकले भाजपाच्या जाळ्यात. अगदी नवा कोरा खणखणीत विषय घेऊन उपस्थित आहे मित्र हो. आजच्या या नवीन भागामध्ये आपलं मनापासून हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, विषय सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे माझी एक नम्र विनंती तुम्हाला असते, ती आधी मी केलेली आहे, पुन्हा तुम्हाला आठवण करून देतो. आपले बहुमूल्य फक्त 10 सेकंद देऊन चॅनलला सबस्क्राईब करा मित्र हो, आणि घंटीसारखी आकृती आपल्याला दिसेल तिथे क्लिक करून नंतर येणाऱ्या ऑल बटनला टच करा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ आपल्याला नोटिफिकेशन्सच्या रूपाने आपल्या स्क्रीनवर आपल्याला दररोज बघायला मिळतील मित्र हो. तर मित्र हो, सुरू करूया आज या नवीन विषयाला. व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा ही नम्र विनंती. मित्र हो, अनेक लोक आपल्या आयुष्यामध्ये दूरदृष्टी ठेवून आपलं कार्य करतात हे आपल्याला माहीत आहे. आणि एक गोष्ट मित्र हो लक्षात घ्या, दूरदृष्टी ठेवणारे लोक यासाठी आपल्या आयुष्यात यशस्वी होतात. कशासाठी यशस्वी होतात? कारण ते भावनिक कधीच होत नाही, हे आपल्या लक्षात असेल मित्र हो. याचं एखादं उदाहरण द्यायचं झाल्यास त्यांचा एखादा प्रिय व्यक्ती जरी हे जग सोडून गेला ना, तरी ते दुसऱ्याच क्षणाला त्यातून सावरतात आणि कामाला लागतात. हे वैशिष्ट्य या लोकांचं असतं मित्र हो, जे दूरदृष्टी ठेवतात. मित्र हो, भारतीय जनता पार्टीच्या जाळ्यात ओबीसींना ओढण्याचं काम काही अलीकडे सुरू झालं असं अजिबात नाही. हा डाव अनेक वर्षांपासून सुरू होता मित्र हो. सुदैवाने विदर्भात भाजपाला त्यांचे अतिशय हुशार नेते, अतिशय चाणाक्ष नेते लाभले. त्यामध्ये देवेन्द्र_फडणविस वगैरे मी नाव घेणार नाही, म्हणणार नाही, पण सन्मान्य nitingadkari असतील किंवा स्वर्गीय प्रमोद महाजन साहेब असतील किंवा स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे असतील, या मान्यवरांनी बीजेपीचा महाराष्ट्रात विस्तार करण्यासाठी अथक अफाट परिश्रम घेतले मित्र हो. ते आम्ही लहान असतानापासून अगदी डोळ्यानं पाहिलं आहे मित्र हो. मला आठवते जवळपास 20-25 वर्षे या आधीची ही घटना असेल. गडकरी साहेबांचा खूप मोठा एका रोडवर रस्त्यावर अपघात झाला होता नागपूरच्या रामटेकच्या शेजारी. सुदैवाने ते त्या अपघातातून सुखरूप वाचले मित्र हो. ही पण जवळपास 6 महिने वर्षभर गडकरी साहेबांना चालायला त्रास व्हायचा, तर ते चक्क त्यांच्या गाडीमध्ये झोपून प्रवास करायचे, हे आम्ही बघितलं आहे. पण सभा किंवा दौरे त्यांनी सोडले नाहीत, तेवढ्याच ताकदीने ते भाषण करायचे. विदर्भात जिथे जिथे बीजेपी अस्तित्वात नव्हती मित्र हो, तिथे तिथे जाऊन त्यांनी त्यांचं कमळ फुलवलं, हे लक्षात घ्या. आम्ही डोळ्यानं पाहिलं आहे. ओबीसींसाठी तिथला स्थानिक ओबीसी नेताच हाती धरायचा आणि त्याच्या माध्यमातून तिथे कमळाचं बीजारोपण करायचं, हे ध्येय होतं गडकरी साहेबांचं. सर्वसमावेशक भावनेतून जर बघितलं तर मित्र हो, खरोखर त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. ही खरी गोष्ट आहे. कारण भारतीय जनता पार्टीचे तेव्हाचे नेते हे खरोखर आपल्या पक्षासाठी, आपल्या भारतीय जनता पार्टीसाठी अतिशय निष्ठावान होते मित्र, हे सर्वांनी पाहिलं आहे, यात तीळमात्र शंका नाही. अर्थात त्यावेळी अनेक वयोवृद्ध काँग्रेसी विचारधारेच्या मतदारांनी भाजपाला मतदान केलं नाही, वरिष्ठांनी, परंतु त्यांच्या घराघरांमध्ये जाऊन नवीन पिढीवर मात्र त्यावेळी भाजपाने प्रयोग केले आणि त्यात ते यशस्वीही झाले, हे लक्षात घ्या. अर्थात म्हणजे आजोबा वडील काँग्रेसी आणि नातू किंवा मुलगा हे भाजपाचे, असं चित्र त्यावेळी होतं मित्र हो. सुरुवातीला हळूहळू ओबीसी मधली काँग्रेसी विचारसरणीची ती पिढी जशी जशी हळूहळू मोक्षधामी पोहोचली, लगेच लागलीच अनेक विदर्भातील ओबीसी हे भाजपाच्या जाळ्यात अडकायला सुरुवात झाली. मित्र हो, अख्खी घरच्या घरं भाजप काबीज करण्यात त्यावेळी यशस्वी झाली, हे लक्षात घ्या. हे आम्ही स्वतः पाहिलेलं दृश्य आहे मित्र. पण आता मात्र फडणवीसांच्या राजवटीत, देवेंद्रजींच्या राजवटीत चित्र अगदी बदलायला सुरुवात झाली हे स्पष्ट दिसत आहे. कारण त्यावेळी गडकरी साहेबांनी भाजपासाठी तयार केलेल्या ओबीसी नेत्यांना आता मात्र अकाली घरी पाठवून फडणवीस साहेब आपल्या मर्जीतील लोकांना संधी देण्याच्या प्रयत्नात आहेत, हे तुमच्या लक्षात आलं असेल. आणि आर्वी मतदारसंघ संघातलं हे उदाहरण तुम्हाला द्यावंसं वाटेल. आर्वी मतदारसंघात किंवा अन्य काही ठिकाणी त्यांनी ही सुरुवात देखील केली आहे. मित्र हो, आता गमतीची गोष्ट ही आहे की यांनी पकडलेली ओबीसी मासे, यांनी पकडलेले ओबीसी मासे हे आता त्यांच्या जाळ्यात राहिले नाहीत, हे ओबीसींनी लक्षात घ्यावं. तर ते जय श्रीरामांच्या निमित्ताने थेट नरेंद्र मोदी साहेबांच्या नायलॉन जाळ्यात जाऊन अडकले आहेत आणि त्या जाळ्याची पक्की गाठ अमित शहा साहेबांनी बांधून ठेवली आहे मित्रांनो, आणि त्यांना कायमचं फ्रीज केलं आहे, लक्षात घ्या. गमतीची गोष्ट आहे. अर्थात ओबीसींना जाळ्यात अडकवण्यासाठी भाजप यशस्वी झालं हे अगदी खरं आहे. पण सर्वात मोठा प्रश्न हा आहे मित्र हो, पिढ्यानपिढ्या जे ओबीसी वेगळ्या विचारसरणीचे होते, वेगळ्या विचारधारेचे होते, किंवा नेहरू असेल, गांधी घराण्यावर प्रेम करणारे होते, नेहरू गांधी घराण्यावर प्रेम करणारे होते, किंवा त्यांनी स्वातंत्र्य लढा जवळून पाहिला होता म्हणून त्यांच्यावर तो प्रभाव होता की काय, पण मित्र हो, यामध्ये घराघरातील ते ओबीसी वरिष्ठ त्या शहीदांचा संघर्ष, गांधींचा त्याग, नेहरूंचा विवेक, त्यांची बलिदानं का झालीत हा इतिहास ओबीसी वृद्धांनी, वयोवृद्धांनी आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवला नाही, त्यात ते नाकाम ठरले मित्र. हे एक त्यातील ठोस कारण आहे. आणि दुसरं मुख्य कारण म्हणजे मित्र हो, नव्या पिढीला बदल हवा होता, हे आपल्याला माहिती आहे. कारण काँग्रेस नेते मंडळीतील दुसरी पिढी देखील एका वेगळ्या अहंकारात वावरायला लागली होती, हेही त्याचं एक कारण आहे मित्र. आणि सर्वात महत्त्वाचं कारण, त्यांचे भ्रष्टाचार देखील मोठ्या प्रमाणात बाहेर येण्यास सुरुवात झाली होती, किंवा ते भ्रष्टाचार कोणाचे नसतीलही तरी ते खरं आहे हे पटवून देण्यात भाजपा यशस्वी झाली किंवा फडणवीस साहेब यशस्वी झाले असं म्हणता येईल. आणि सोबत अयोध्येचा राम पाठीशी होताच. राम पाठीशी ठेवून हा सामना भाजपा जिंकली यात यत्किंचितही दुमत नाही मित्र. मात्र मित्र हो, ओबीसींची गोची होण्यासाठी जास्त दिवस शिल्लक नाहीत हे लक्षात घ्यायला पाहिजे. आणि आता फसलेल्या ओबीसींना भाजपाचं भजन मुखपाठ जरी नसलं तरी ते मागून का होईना पण त्यांना टाळ्या ठोकून ते भजन गावच लागणार हे निश्चित आहे. बघा ना, रोजगार, महागाई, शिक्षण, आरोग्य हे सर्व सोडून भाजपाच्या मागे मागे हे राम हे राम करत म्हातारं व्हावं लागणार का, हा प्रश्न मित्र हो सध्या तरी अनुत्तरित आहे. असो मित्र हो, हा विषय आपल्याला कसा वाटला ते कळवा, किंवा या ओबीसी मास्यांबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं ते या मोदी ब्रँडच्या मेड इन गुजरात या नायलॉन जाळ्यातून निघणार का साबरमती नदीमध्ये कायमचे विलीन होणार, हे मात्र तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा मित्र हो. तर ओबीसींचा जो विषय घडला आहे मित्र हो, यामध्ये गडकरी साहेबांचं खूप मोठं श्रेय आहे. नितीनजी गडकरींना याचं श्रेय बिलकुल आपण सर्वांनी द्यायला पाहिजे. आणि भाजपाच्या नेत्यांचं कौतुक मी मागच्याही एका एपिसोडमध्ये म्हटलं होतं की काँग्रेसमधलेही काही वरिष्ठ नेते भाजपामधल्या काही नेत्यांचं प्रचंड कौतुक करतात, कारण त्यांची भाषा, त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं, त्यांच्या त्यांच्यामध्ये त्यांचं काहीही असो, पण जेव्हा आपल्या पुढे येतात तेव्हा मित्र हो अतिशय त्यांचं ते गोड बोलणं आणि कदाचित ओबीसी बांधव आमचे या अशा भाषेमुळं किंवा काही अजून काही म्हणा, ज्या काही विषयानं ते जाळ्यात अडकले असतील, पण ते जाळं आता दिल्लीला गेलं आहे ओबीसींचं. ते जाळं आता मोदी साहेबांच्या अलमारीत पक्क बंद झालं आहे मित्रांनो. आणि अमित शहा गृहमंत्री आहे, त्या जाळ्यावर अमित शहा जातीनं लक्ष देऊ नये मित्र. आता ओबीसींना कुठेही भटकता येणार नाही. जर ओबीसी नेते असेल त्यांचे राजकारण कायमचे संपण्याची भीती आहे आणि मग त्यांचे नेते संपले तर ओबीसी मतदार काय करणार, कुणाच्या मागे धावणार, हाही प्रश्न अनुत्तरित आहेच मित्र हो. तर मित्र हो, अशी गंमत ओबीसींची झालेली आहे. तुम्हाला नेमकं याबद्दल काय वाटतं, मी आधी सांगितलं तुम्हाला की नक्की कमेंटद्वारे मित्र हो कळवा आणि सजेशन्सही द्या. मी काही पत्रकार नाही, पण एक सुजाण नागरिक, एक सजग नागरिकांसाठी ही माझी धडपड, हा माझा प्रयत्न आहे मित्र हो. कुठल्याही पक्षाचे आम्ही समर्थक कट्टर नाही आणि विरोधकही नाही मित्र हो. उद्या सत्तेत दुसरे कुठले लोक येतील, पत्रकारही हे अनेकदा म्हणतात की प्रश्न कोणाला विचारायचे असतात मित्र हो, प्रश्न सत्ताधाऱ्यांनाच नेहमी विचारतात आणि हीच परंपरा असते मित्र हो. पत्रकार प्रामाणिकपणे ही भूमिका निभावतात आहे. पूर्णच पत्रकार नसेल पण काही पत्रकार बिलकुल जनतेच्या पाठीशी आहे मित्र हो. एक विपक्ष, विरोधी पक्ष आणि पत्रकार हेच सवंगडी असतात सामान्य जनतेचे मित्र हो. तर हे लक्षात घ्या आणि पुन्हा भेटू नवीन विषयात, नवीन टॉपिकसाठी मित्र हो. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय OBC. Thank you.